लग्नानंतर होईलच प्रेम. भाग 46. अद्वैत स्वरासोबत घरी पोहोचला. त्याने घरी पोहोचताच आधी तिच्या जखमांची तपासणी केली. मात्र जखम फार मोठी नव्हती. काही अंतर्गत जखमा झाल्या होत्या. त्याने तिला पेनकिलर देत म्हटलं, कोणी सांगितलं होतं तुला हे सगळे पंगे घ्यायला? आणि जरा बघ तरी किती जखमी झाली आहेस. तो चिंतेने बोलला. स्वराने निरागस चेहरा करत म्हटलं, मी सांगितलं ना, आमची काही चूक नव्हती. नेहाने त्याला चापट मारली आणि मग त्यांनी नेहावर हल्ला केला. म्हणून मी आणि वेदमध्ये गेलो आणि त्यामुळे मला जखम झाली. अद्वैतने खोल श्वास घेतला आणि तिच्या कपाळावर हलकसं किस घेत म्हणाला, थोडा वेळ विश्रांती घे. त्याने स्वराला झोपवलं आणि तिच्या शेजारी बसून तिच्या डोक्यावरून हात फिरवत राहिला. काही वेळातच ती खोल झोपेत गेली. रात्री सर्वांनी एकत्र जेवण केलं. शैलवीजींनी स्वराला तिच्या बेजबाबदार वागणुकीबद्दल थोडंसं सुनावलं. कॉलेजमध्ये काय झालं हे कुणालाही सांगण्यात आप नाही. फक्त एवढंच सांगण्यात आलं की स्वराचा बाथरूममध्ये पाय घसरला आणि तिला जखम झाली. शैलवीजींनी तिला हळदीचं दूध दिलं, ज्यासाठी तिने बरीच टाळाटाळ केली. पण तिचं काही चाललं नाही आणि अखेरीस तिला दूध प्यावेच लागलं. त्यानंतर सर्वजण झोपायला गेले. स्वरा झोपल्यानंतरही अद्वैतच्या डोळ्यांत झोप नव्हती. त्याने स्वराकडे पाहिलं, जी त्याच्या छातीला बिलगून शांत झोपली होती. पण अद्वैत छताकडे एकटक पाहत विचारात गढून गेला. त्याने स्वराला व्यवस्थित झोपवलं आणि बाल्कनीत जाऊन उभा राहिला. त्याला खूप अस्वस्थ वाटत होतं. त्याने आपल्या अंगावरील वेस्ट काढली आणि थंडीत रेलिंगला टेकून उभा राहिला. पण आज अस्वस्थता जरा जास्तच होती. तो आत गेला आणि आपल्या स्टडी रूममधून ड्रॉवरमधून सिगारेट काढली आणि परत बाल्कनीत आला. त्याने सिगारेट पेटवली आणि ओठांमध्ये धरून खोलवर झुरके घेतले. त्याच्यासमोर काही धूसर आठवणी उमटू लागल्या आणि तो आपल्या भूतकाळात हरवून गेला. फ्लॅशबॅक. त्या दिवसांत अद्वैतला फक्त एकच गोष्ट वेड लावायची, बॉक्सिंग. तो बॉक्सिंगसाठी खूपच धडपडत होता आणि त्याचं समर्पण 100% होतं. राष्ट्रीय स्तरावर खेळूनही त्याची ह्या खेळाची भूक कमी झाली नव्हती. एका दिवशी तो घरीच होता. तेव्हाच पूर्वा घरात आली आणि सरळ त्याच्या खोलीत गेली. अद्वैत नुकताच आंघोळ करून बाहेर आला होता. तिला पाहून तो थोडा चकित झाला आणि म्हणाला, तू इतक्या सकाळी सकाळी इथे? काय झालं? पूर्वाने त्याच्याकडे पाहिलं. तो फक्त टॉवेलमध्ये होता आणि दुसऱ्या टॉवेलने केस पुसत होता. ती त्याच्याकडे पाहत म्हणाली, गोष्ट अशी आहे मिस्टर राणा, की मी तुझ्यासाठी एक फायटिंग चॅलेंज घेऊन आले आहे. अद्वैतच्या हाताची हालचाल थांबली आणि त्याने तिच्याकडे पाहिलं. तो गोंधळून म्हणाला, ह्याचा काय अर्थ? मी काही रस्त्यावरचा गुंड नाही जो असाच भांडायला लागेन. मी राष्ट्रीय स्तराचा खेळाडू आहे. पूर्वातीने चेहरा वाकडातिकडा केला आणि म्हणाली, तू माझ्यासाठी इतकंसुद्धा करू शकत नाहीस? आणि तरी तू म्हणतोस की तू माझ्यावर प्रेम करतोस. प्लीज ना, मी बेट लावली आहे यार. अद्वैतने तिला अजब नजरेने पाहिलं आणि म्हणाला, हे काय नवीन वेड लावलं?
तुला पण माहीत आहे आणि मलाही की मी असं काही करणार नाही. पूर्वा आता उठली आणि त्याच्याजवळ येऊन त्याच्या गळ्यात हात टाकत गोड आवाजात म्हणाली, प्लीज ना अद्वैत, माझ्या शब्दाचा प्रश्न आहे. मी पैज लावली आहे. प्लीज, तुला माझी शपथ, तुला हे करायलाच लागेल. अद्वैत आश्चर्यचकित होऊन तिला पाहत राहिला. त्याच्याकडे आता दुसरा काही पर्यायच नव्हता. अखेरीस त्याला तिच्या सांगण्यावर ही गोष्ट मान्य करावी लागली. घरात कुणालाही ह्याची कल्पना नव्हती. फाईट संध्याकाळी होती. अद्वैतला नाईलाजाने जावं लागलं. राम हा एकमेव माणूस होता ज्याला ह्या सगळ्याबद्दल माहीत होतं. ते लवकरच त्या ठिकाणी पोहोचले जिथे फाईट होणार होती. काही वेळातच अद्वैत आणि त्याचा प्रतिस्पर्धी समोरासमोर उभे राहिले. राम खूप टेन्शनमध्ये दिसत होता. टेन्शन असणारच, कारण अद्वैतचा प्रतिस्पर्धी काही साधासुधा बॉक्सर नव्हता आणि हे अद्वैतलाही माहीत होतं. पण तो इथे फक्त त्या एका शपथसाठी आला होता. काही वेळात फाईट सुरू झाली. लोक जोरजोरात ओरडत चीअर करत होते. पण हळूहळू परिस्थिती गंभीर होऊ लागली. अद्वैत खूप वाईट प्रकारे जखमी झाला. जेव्हा त्याचे डोकं रिंगच्या कोपऱ्याला धडकलं आणि तिथून रक्त वाहू लागलं, तरीही फाईट थांबवली गेली नाही. रामला काहीतरी गडबड असल्याचा संशय आला. त्याने पूर्वाकडे रोखून पाहत संतापाने विचारलं, तुझं डोकं ठिकाणावर आहे का? ही लोकं फाईट थांबवत का नाहीयेत? हे नियमांच्या विरुद्ध आहे. पूर्वा भीतीने म्हणाली, मलाही काही माहीत नाही. रामने कशीतरी ती फाईट थांबवली आणि अद्वैतला लगेचच हॉस्पिटलमध्ये नेलं. त्याची तब्येत खूपच खराब होती. संपूर्ण घरचं काळजीत पडलं होतं. काळजीच्या रेषा तर पूर्वाच्या चेहऱ्यावर सुद्धा होत्या, पण ती फक्त याच कारणामुळे की तिला आता अद्वैत आणि इतर सगळ्यांना उत्तर द्यावं लागेल. पण कुणीही तिच्याशी बोललं नाही. अद्वैतच्या घरच्यांनी त्याला शपथ घालून पुन्हा कधीही फायटिंग न करण्यास सांगितलं, पण त्याचं मन तर त्यातच अडकून होतं. तरीही त्याने स्वतःला समजावून घेतलं. त्या दिवसानंतर गर्व आणि अहिराने पूर्वाशी संबंध तोडले. जी मुलगी त्यांच्या भावाला मृत्यूपर्यंत नेऊ शकते, तिचं तोंड पाहणंसुद्धा त्यांना सहन होत नव्हतं. शैलवीजी आणि केशवजी काही बोलायचं टाळत होते. कारण होता अद्वैत. पण अद्वैतने पूर्वाशी याबद्दल काहीही चर्चा केली नाही आणि ती गोष्ट तशीच राहू दिली. Flashback end. तो विचारांच्या गर्तेत हरवला होता. दुसरीकडे स्वरा एका काळोख्या जागेत उभी होती. तिला फारसं काही दिसत नव्हतं, पण तिच्या समोर अद्वैत उभा होता, ज्याने तिचा हात धरलेला होता. अद्वैत तिला पाहत म्हणाला, I am sorry, पण आपला प्रवास इथपर्यंतच होता.
मला जावं लागेल. स्वराच्या डोळ्यात पाणी आलं. तिने रडतच पटकन नकारार्थी मान हलवली आणि म्हणाली, नाही. तुम्हीच म्हणाला होता की तुम्ही कधीच मला सोडून जाणार नाही. तुम्ही मला कसं काय सोडू शकता? अद्वैतने तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं, पण काही उत्तर दिलं नाही. हळूवार तिचा हात सोडला आणि त्या अंधारात कुठेतरी हरवून गेला. स्वरा तिथेच धाडकन खाली कोसळली आणि जोरात ओरडली, राणा साहेब. त्याचवेळी ती दचकून जागी झाली. तिचा श्वास जोरात चालला होता आणि चेहऱ्यावर घाम आला होता. कदाचित तिने एक भयानक स्वप्न पाहिलं होतं. तिने पटकन बाजूला पाहिलं, जिथे अद्वैत नव्हता. हे पाहून ती अजूनच घाबरली. तिने रडतच त्याला हाक मारली. तिचा रडण्याचा आवाज ऐकून अद्वैत, जो आपल्या विचारांमध्ये हरवला होता, वर्तमानात परत आला आणि पटकन आत आला. स्वराने त्याला पाहताच तशीच बेडवरून उठली आणि धावत त्याच्या छातीला बिलगली. ती अजूनही रडत होती. तिच्या सिसक्यांचा आवाज तो स्पष्ट ऐकू शकत होता. त्याने स्वराला हाताळत प्रेमाने विचारलं, सरू, काय झालं? त्याने तिला थोडं बाजूला करत तिचा चेहरा हातात घेतला आणि तिचे अश्रू पुसले. तिच्या कपाळावर अजूनही घाम होता. स्वराने त्याच्याकडे पाहत रडतच विचारलं, तुम्ही खरंच मला सोडून जाणार? तुम्हीच म्हणालात ना, तुम्ही मला कधीही सोडणार नाही. मला नेहमी सांभाळाल ना? मग कसं जाऊ शकता? ती स्वतःच्या धुंदीत बडबडत होती. अद्वैत काहीच समजू शकत नव्हता. त्याने तिला बेडवर बसवलं आणि पाणी पाजत म्हणाला, मी का सोडून जाईन तुला? शांत हो, मी इथेच आहे. कुठेही जात नाही. स्वराने बसल्या बसल्या त्याला घट्ट मिठी मारली. तिचे हात त्याच्या कंबरेला घट्ट आवळले होते, तर तिचं डोकं त्याच्या छातीवर टेकलेलं होतं. अद्वैतने तिच्या डोक्यावरून हात फिरवत मऊ स्वरात म्हटलं, रिलॅक्स सरू, मी इथेच आहे. ती हळूच म्हणाली, मी खूप घाबरले होते. स्वप्नात पाहिलं की तुम्ही मला सोडून जात आहात आणि जेव्हा जागी झाले तेव्हा तुम्ही नव्हता. मला वाटलं खरंच. याच्या पुढचे शब्द तिच्या घशातच अडकले. ती बोलू शकत नव्हती, कदाचित विचारही करू शकत नव्हती. अद्वैत तिच्या भावनांचा अंदाज घेत होता. त्याला कळून चुकलं होतं की तिने कोणतं तरी वाईट स्वप्न पाहिलं आहे. त्याने तिला व्यवस्थित झोपायला लावत म्हटलं, ते फक्त एक वाईट स्वप्न होतं आणि वाईट स्वप्न कधीच सत्य होत नाहीत. शांत झोप, मी इथेच आहे. हे बोलून तो तिच्या बाजूला झोपला. तीही त्याच्या जवळ सरकली आणि घट पकडून झोपली. अद्वैतने तिला अलगद जवळ घेतलं. त्याला माहीत होतं की ती घाबरलेली आहे. पण अद्वैतला हेही माहीत होतं की जे काही झालं ते परत येणार नाही. मात्र त्याला अजून कल्पना नव्हती की त्याचं भूतकाळ त्याच्या आयुष्यात पुन्हा प्रवेश करण्याच्या तयारीत होतं. हो, हे खरं होतं. पूर्वा आणि तिचे मित्र भारतात परतण्यासाठी निघाले होते. पूर्वा मनोमन आनंदी होती, कारण आता ती अद्वैतला भेटणार होती आणि अचानकच तिला त्याच्यावर अतूट प्रेम असल्याची जाणीव झाली होती. गेल्या 3 महिन्यांत तिने त्याला एकदाही विचारलं नव्हतं, पण तरीही तिला विश्वास होता की तो तिला स्वीकारेल.
तिच्या मैत्रिणीने तिच्याकडे पाहून विचारलं, खूप आनंदी दिसतेस. असं काही व्हायला नको की त्याच्या समोर गेल्यावर हा आनंद हवेत विरून जाईल. पूर्वाने तिला घुरून पाहिलं आणि म्हणाली, असं का होईल? तो माझ्यावर खूप प्रेम करतो आणि तो मला समजून घेईलही. तिच्या मैत्रिणीने तिच्या वेडेपणावर काहीही न बोलणं पसंत केलं, कारण समोर जी मुलगी होती ती एका नंबरची हट्टी आणि बिघडलेली होती. जर काही तिच्या मनासारखं झालं नाही तर ती चिडून जायची. म्हणून मैत्रिणीने फक्त एक दीर्घ श्वास घेतला आणि शांत राहणं पसंत केलं. क्रमशः.